Hi guys, I am Shweta Maske this side. हा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला भेटणार आहे. स्पेशल असा नाश्ता करणार आहोत आम्ही आणि तो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा. जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी सध्या आहे भोसरीमध्ये पुण्यात. तर आम्ही जात आहोत नाश्ता करायला आणि माझ्या पाठी माझी फ्रेंड आहे, ती पण व्हिडिओ शूट करते आणि मी निघाली आहे आणि सर्व गर्ल्स गँग ही पुढे गेलेली होती. थोडासा स्लो मोशन दिसेल हा व्हिडिओ, पण पुढे तुम्ही कंटिन्यू पहा, तुम्हाला खूप छान इंटरेस्ट येणार आहे. अँड प्लस असं कोणतं स्पेशल नाश्ता आहे आणि जे मी तुमच्याशी शेअर करते ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. ते नाश्ता काय आहे तुम्ही पहिल्यांदा सर्वजण शॉक व्हाल. तोपर्यंत तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायचं आहे की तुम्ही सर्वजण कसे आहात आणि माझे ब्लॉग पाहायला तुम्हाला कसं वाटते. तर अजून पुण्यामधील अथवा भोसरीमधील कोणते कोणते ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल, म्हणजे भोसरीमध्ये येणार आहेत त्यांचे काय काय प्रॉब्लेम्स असतील याच्यावर काही व्हिडिओ बनवण्याचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि तसंही क्लास करायला आलेलो आहोत हे सर्वांना माहीत आहे. त्या रिलेटेड जरी कुणाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा काही इथं कसं राहायचं काय राहायचं याच्याबद्दल काही कोणाला विचारायचं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर माझं नाव आहे Shweta Maske, तुम्हाला सर्वांना माहीत आहे आणि मी सोलापूरची आहे. अँड प्लस आता खूपच असं टेस्ट करायचं होतं जे की इथलं काही फेमस होतं तर आपल्याला खूपच भारी वाटतं. हे बघा माझे फ्रेंड्स गौरी, अनिशा अँड प्रियंका इथं चाललेले आहेत त्या पुढे अँड मी पाठीमागून ब्लॉग शूट करत येत होते. सो हॅपी गाईज, छान आहे इथला प्लेस, छान वाटत होतं. परंतु आपल्या सिटीची तर आपल्याला आठवण येतीच. तर दुसऱ्या सिटीमध्ये गेल्यानंतर ना आपण हा विचार करतोच नक्की कुठे जायचा, काय करायचं, कसं खायचं, ते सर्व हे आमच्यासोबत होतं, कॉमन आहे. आणि आम्ही त्या शोधात होतो, आज काही नवीन ट्राय करायचं, उद्या काही नवीन ट्राय करायचं, ह्या शोधात आम्ही रोजच असतो. अँड प्लस आम्ही निघालो आणि <laughs> मज्जा पाहू शकताय तुम्ही, खूप एक्सायटेड होतो. हा ब्लॉग खूप मोठा झाला असता जर मी आजच्या दिवसाचा संपूर्ण ब्लॉग शूट केला असता, तर त्यामुळेच मी छोटे छोटे पार्ट करून टाकत आहे. तुम्हाला आणखीन माझे ब्लॉग्स 10-10 मिनिटचे तुम्हाला पाहायला भेटतील. कंटिन्यू करा ब्लॉग तुम्ही. And so guys, so happy. 15 दिवस कसे निघून गेले आम्हाला कळालेच नाही. खूप छान वाटतंय, खूप भारी भारी. आणि हा ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे, तुम्हाला कोणीही स्किप करणार नाही. सो आता निघालो आहोत, थोड्याच अंतरावरती आहे नाश्ता पॉईंट.
तर तुमच्या सिटीमधून म्हणजे तुम्ही कोणकोणत्या सिटीमधून व्हिडिओ पाहताय ते तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे. ॲक्च्युली थोडासा प्लॅन चेंज होता की आज हॉलिडे असल्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं प्लॅन केलं होतं, कारण 15 दिवस नॉनस्टॉप आमचं work and class continue with practice चालू होतं. तर खूप टायर्ड झालेलो आम्ही. आम्हाला रिलॅक्स फील करण्यासाठी हा दिवस होता, बट स्टील तो दिवस वेगळाच झाला आमचा. पण छान केलं आम्ही, छान एन्जॉय केलं, फॅमिलीसोबत गेलेले आम्ही. पण तो ब्लॉग याच्यात नाही टाकला मी, तो ब्लॉग दुसरा बनवेन मी. हा फक्त नाश्ताच आहे. अँड प्लस हॉलिडे म्हणताना खूप छान वाटतं आणि 1-2 दिवसातून नाही तर 15 दिवसातून आम्हाला हॉलिडे भेटलेला असतो. इमॅजिन करा, 15 दिवसामधून एक तुम्हाला दिवस भेटतो आहे रेस्ट करायचा, तर तुम्ही कसं फील कराल? ओ my God, <laughs> खूपच छान, मला तर खूप भारी वाटत होतं. तर चला भेटूया कंटिन्यू व्लॉगमध्ये. चला हे बघा, आम्ही निघालो आहोत, पुढे जात आहोत, कंटिन्यू करत आहोत. हा आहे भोसरीचा रोड. जो पुढचा रोड दिसतोय तो आहे आळंदी रोड आणि तिथून टर्न घेतलं तुम्ही तर भोसरीचा रोड आहे. इकडेच खाली गेलं तर तुम्हाला दिसून जाईल. हे आहे आजूबाजूला दुकानं आहे, शॉप्स आहेत, छोटे छोटे किराणा दुकान, हॉस्पिटल, हे ते दिसून जाईल तुम्हाला. आणि इथून निघालो आहोत आणि सर्वजण कॉल्सवर सांगत आहेत घरी हॉलिडे असल्यामुळे आज फोन दिसतोय आमच्या हातात, अथवा हॉलिडे असल्यामुळं म्हणजे प्रॅक्टिस क्लास कंटिन्यू असल्यामुळे आम्हाला फोनसुद्धा यूज करायला भेटत नाही. तर इतके आम्ही रममाण झालेले आहोत, तुम्हाला समजू शकते. तर आम्ही जात आहोत पुढे. इथून टर्न घेतल्यानंतर लगेचच आहे नाश्ता पॉईंट. तुम्हाला टेन्शन नाही घ्यायचं की ब्लॉग किती मोठा होतो आहे आणि काय नाश्ता करणार आहे ते दाखवतच नाही आहे. आता हे पहा तुम्ही, जो रोड समोरचा दिसतोय तो आळंदी रोड आहे मेन. अँड आम्ही रोडपासून नाही जाणार, कारण इकडून जातो शॉर्टकट, कारण रोडला खूप गर्दी असते. हे बघा, समोर रोडला दिसतंय तुम्हाला जनता स्वीट्स आणि ह्या साईडला साई एंटरप्राइजेस आहे आणि समोरच गोकुळ स्वीट्स म्हणून आहे, जिथं आम्ही नाश्ता करायला येतो रोज. तिथं खूप छान दाबेली वगैरे भेटतं तुम्हाला. नेक्स्ट टाईम तो ब्लॉग मी शूट करेन, पाणीपुरी दाबेली वगैरे तर खूप छान भेटतं नाश्ता करायला. हे पहा, हा आहे हायवे आणि आम्ही जात आहोत आता साईडने आणि पुढे करणार आहोत नाश्ता. हे बघा, इथून निघालो आहोत.
मजा. आणि जे पण पुण्यातून आहेत त्यांनी मला कमेंट करा की आणखीन काय पाहायचं आहे तुम्हाला किंवा पुण्यामध्ये काय स्पेशल आहे आणखीन. नारळ पाणी खूप आवडतं मला, पित असते मी अधूनमधून. सो गाईज खूप भारी वाटते, मस्त फंटॅस्टिक. हे बघा आलेलं आहोत फायनली नादब्रह्म इडली. ओ my God, इथे लिहिलेलं आहे इडली फक्त 10 रुपीज, बट तुम्हाला जर भूक नसेल, फक्त टेस्ट करायचा असेल तर तुम्ही ही इडली 10 रुपीची घेऊ शकता, ह्याच्यात काही वाद नाही. बट आम्हाला थोडंसं भूक लागलेली, भूकट टाईप नाही पण थोडीशी भूक लागली होती सकाळी आम्हाला, मग त्यामुळे आम्ही इडली सांबार घेतलं. पण 10 रुपीजमध्ये एकच इडली भेटेल तुम्हाला, अथवा दोन तरी घेणं गरजेचं आहे. तर आम्ही घेतली इडली सांबार आणि इथे लिहिलेलं होतं की रोज इडली खाल्ल्याचे फायदे. अँड आम्ही गेलेलो काउंटरला, तिथून ऑर्डर दिलेली होती आणि घेत होतो आम्ही. बट स्टील इडली खाल्ल्याचे खरंच फायदे आहेत, कारण इडली ही राईसची असते अँड प्लस म्हणजे तिथं ऑइल यूज केलं जात नाही, तुम्हाला समजायला पाहिजे. मी स्माईल करत आहे होते आणि आमची इडली आलेली आहे. टन. हो, त्याला मग इडली घेतलेली आहे आम्ही. तर छान छान इडली खाणार आहे. कोणाकोणाची इडली फेवरेट आहे? आणि इडली घेऊन आम्ही अशी ठेवली बघा तुम्ही. प्लस नंतर ना आता 3 इडली झालेले, तर आणखीन फ्रेंड्स होते तर मी ते बघत होते. आम्ही सांगत होतो की एवढे झाले तेवढे आहे आणि मी काउंट करत होते किती यायच्यात आणखी. हे बघ मी सांगितलं की अजून एवढे एवढे यायचे आहेत. मग आम्ही ठरलं आमचं फायनल की इतके इतके आहे, इतके इतके घ्यायचे आहेत आणि तितकं तितकं तुम्हाला समजलं. सो यामी यामी छान आहे खरंच. इडली खाण्याचे फायदे आहेत. इडलीमध्ये तेल यूज केलं जात नाही आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे आपल्या शरीरासाठी. तर जर कोणाला आवडत नसेल इडली खाणं तर नक्कीच खाल्लं पाहिजे असं मी सांगेन. बट ज्याची त्याची चॉईस आहे इडली खायचं का नाही खायचं, तर तुम्ही इमॅजिन करू शकता तुम्हाला खायचं असेल तर. आणि प्लस आमचे आलेले आहे इडली 2. अँड चलो मग तिथं मी कम्फर्टेबल नव्हते, साईडला पान शॉप होतं आणि तिथून स्मेल होते तर येत होता खूपच. मी सांगत होते. परत नंतर ना आम्ही थोड्या वेळानंतर ना काउंटर चेंजसुद्धा केलेलं आहे, दिसेलच तुम्हाला की साईडला अनकम्फर्टेबल फील होत होतं पान शॉप असल्यामुळे. सो मी नंतर ना काउंटर चेंज केलं. बघा किती छान असं दिसत होते, टमटम फुगलेली दिसते इडली, एकदम फुललेली. आणि त्यामध्ये इडली सांबार आणि चटणी दोन्ही ॲड केलं होतं. मी असं नव्हतं पाहिलं.
प्रायव्हेट प्रायव्हेट देतात, बट याच्यामध्ये मिक्स होतं, बट स्टील खूप भारी लागत होतं. हे बघा इडली, वाव सो यम्मी, मला तर खूप आवडली. हे मी खात आहे, एक बाईट घेतला, असा कट केला आणि ते स्पूनमध्ये घेतलं आणि हा गेला माझ्या फर्स्ट घास. ओ my God, माझ्या फेसवर तुम्हाला हॅपीनेस दिसत असेल, कारण मला नव्हतं वाटलं की इतकी छान असेल, बट स्टील खरंच नादब्रह्माची इडली खूप भारी आहे, खूप भारी, खूप भारी. ओ my God, खूप छान आहे, खरंच आवडली मला. आणि तुम्ही जर पुण्यात असाल तर तुम्ही नादब्रह्माची इडली ट्राय केलीच पाहिजे, खूप भारी आहे इडली. मला पण नव्हतं वाटलं की एवढं आहे, कारण मी हॉनेस्ट रिव्ह्यू देते. छान असेल तर छान, ओके असेल तर ओके, बकवास असेल तर बकवास, बट स्टील खरंच छान होती इडली. जे छान आहे त्याची तारीफ करायला काहीच हरकत नाही, कारण आपण कोणतेच व्हिडिओ प्रमोट नाही करत, आपण जे आहे ते रिअल सांगतात.